कुख्यात जहाल नक्षलवादी कमांडर तारक्कासह अकरा नक्षलवाद्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. मुख्यमंत्री आज गडचिरोली दौऱ्यावर होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर हा फडणवीस यांचा पहिलाच गडचिरोली दौरा आहे. पेनगुंडा इथल्या पोलीस केंद्राला भेट देण्यासह त्यांचे जिल्ह्यात अनेक कार्यक्रम झाले. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांचं योग्य प्रकारे पुनर्वसन केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. गडचिरोलीत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी विकासाची नवी पहाट फुलली आहे. या विकास मार्गात सगळ्यांनी संवैधानिक पद्धतीनं सहभागी होऊन शांततेसाठी प्रयत्न करुयात, असं ते म्हणाले. येत्या काळात महाराष्ट्रातून नक्षलवाद हद्दपार झालेला असेल, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद हा जवळजवळ आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे. उत्तर गडचिरोली आता माओवादापासून मुक्त झाली आहे आणि लवकरच दक्षिण गडचिरोली ही माओवादापासून मुक्त होईल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.